गस्त करतात. तर चोवीस तास ते इंडस्ट्रियल एरियासाठीच डेडिकेटेड असल्यामुळे आपल्याला प्रत्येक कंपनीला भेट देणं आणि त्या ठिकाणी लोकांना ज्या ज्या ठिकाणी जास्त समस्या आहे तिथं वारंवार जाणं शक्य होतं. तर माझी विनंती आहे, तुमचं जेव्हा ह्या पुढचा ज्या ज्यावेळी असा विषय असेल, इंडस्ट्रीची स्पेशल मीटिंग असेल, त्यावेळी तुम्ही प्रपोजल हे ठेवावं आणि एक वाहन त्याच्याबरोबर काही सिक्युरिटी गार्ड, ड्रायव्हर असं जर तुम्ही दिलं, त्याचं मेंटेनन्स गाडी तुमच्याकडेच असेल, फक्त आमचा एक पोलीस त्याच्याबरोबर असेल आणि तो इफेक्टिव्हली काम करेल, तर तुम्हाला बरेच रिझल्ट या मागणीतले नक्की येतील. धन्यवाद.
एक उच्चभ्रू घरातील मुलगा, मजा मस्ती करणं, सोशल मीडियावर नवनवीन लोकांशी ओळख वाढवणं. राहुल आणि ती मुलगी व्हिडिओ कॉलवर बोलायला लागले. बोलता बोलता ही गोष्ट पुढे चालली. धोकादायक ठरू शकतं. फसवणूक करा, सायबर गुन्हेगारांना बळी पडून जाऊ नका. जर तुमच्यासोबत काही चुकीचं झालं तर त्वरित सायबर क्राईमच्या हेल्पलाईनवर संपर्क करा.